हेल्दी आणि शुगर फ्री शेक आज इथे आपण बनवणार आहोत. त्यामुळे हा शेक शुगरवाले सुद्धा घेऊ शकते किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे ते सुद्धा हा शेक इझिली पिऊ शकतात. प्यायलाही खूप टेस्टी लागते. चला तर मग शेक बनवायला सुरुवात करूया. ड्रायफ्रूटचा शेक किंवा स्मूदी बनवायला सर्वात आधी या भांड्यामध्ये आपण पूर्ण ड्रायफ्रूट्स काढून घेऊ. त्यासाठी 7 ते 8 काजू इथे घेतलेले आहे, 7 ते 8 बदाम, 8 ते 10 पिस्ता, 3 अंजीर, 8 ते 10 Dates इथे घेतलेले आहे म्हणजेच खजूर. यामधल्या बिया काढून घेतलेल्या आहे. तुम्ही सीडलेस खजूर घेतला तरीही चालेल. हे पाववाटी मखाने इथे घेतलेले आहे. हे सगळं ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त यामध्ये केलं तरीही चालेल. स्मूदी तुम्हाला थोडी जास्त गोड हवी असेल तर तुम्ही यामध्ये डेट्सचं प्रमाण थोडं वाढवू शकता. यामध्ये थोडं गरम पाणी आपण ॲड करून घेऊ. हे पूर्ण ड्रायफ्रूट्स आपल्याला 10 मिनिटं सोक करून घ्यायचे आहे. त्यावर झाकण ठेवून 10 मिनिट हे असंच ठेवून देऊ. 10 ते 15 मिनिट हे सोक करून घेतल्यानंतर आता यातलं एक्स्ट्रा पाणी जे आहे ते आपण काढून घेऊ. सोक करून घेतलेले हे पूर्ण ड्रायफ्रूट्स आपण या ग्राइंडरमध्ये टाकून घेऊ. त्यामध्ये आपण दूध टाकून घेऊ. एक मोठा ग्लास दूध इथे घेतलेला आहे. एक ग्लास दूधनुसारच ड्रायफ्रूट्सचे हे मेजरमेंट घेतलेलं आहे. ड्रायफ्रूट्स थोडं कमी जास्त केलं तरीही चालेल. हे आपण मिक्सरवर ग्राइंड करून घेऊ. मिक्सरवर छान ग्राइंड करून घेतल्यानंतर आपली स्मूदी इथे बनून तयार आहे. सर्विंगसाठी ती आपण ग्लासमध्ये काढून घेऊ. ड्रायफ्रूटचा हा शेक इथे बनून तयार आहे. गार्निशिंगसाठी यावर थोडे आपण बदाम टाकून घेऊ आणि सोबतच थोडं पिस्ता टाकून घेऊ. या प्रकारे ड्रायफ्रूट शेक तुम्ही अगदी 10 मिनिटामध्ये घरी बनवून पिऊ शकता. उपवासाला किंवा असंही तुम्हाला प्यायचा असेल, वेट लॉससाठी सुद्धा हा खूप फायदेशीर आहे. मॉर्निंगला एक ग्लास जरी हा शेक तुम्ही पिलात तरी दिवसभर तुम्हाला भूक लागत नाही. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.